स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण आगळी वेगळी नवीन वेगळी डिश घेऊन आलो आहोत. बघू शकता आपण, वडी दिसतीये पण वेगळ्या प्रकारची, जे की लहान नाही मोठ्यांनासुद्धा ती भाजी आवडत नाही. त्या भाजीची आपण रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण प्रथम कणिक मळून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. ही बघा शापूची भाजी. त्यामध्ये सारण लावण्यासाठी आपण भाजणीचं पीठ घेतलं आहे, हिरवी मिरची, थोडंसं लाल तिखट, हिंग, मीठ आणि जी शापूची भाजी होती ती आपण चिरून घेतली. बघा, अशा प्रकारे सर्व साहित्य एकत्र करायचं आहे. बघू शकता आपण, ज्यांना पालेभाज्या जास्त प्रमाणात खायला आवडत नाही त्यांच्यासाठी हा नवीन उपाय. सर्वप्रथम आपण चपाती लाटून घेतली, त्याच्यावर आपण शेजवान सॉस पसरून घेत आहोत. अशा प्रकारे सगळा शेजवान सॉस पसरून घ्यायचा. त्यानंतर आपण जे पिठाचं सारण केलं होतं ते आपण सगळीकडे व्यवस्थित पसरून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे सर्व पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडेसे तीळ त्याच्यावर पसरवायचे. ती अशी वडी खाताना अशी तीळ दाताखाली लागली की नाही की खूप छान लागते वडी. त्यानंतर आपण दुसरी चपाती त्याच्यावर पसरवणार आहोत. त्याला पण शेजवान सॉस लावणार आहोत. शेजवान सॉसने खूप छान चव लागते. तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ करून बघा, खूप सगळ्यांना आवडेल. अशा प्रकारे पुन्हा आपण जे पिठाचं सारण केलं होतं ते वरण लावत आहोत. सगळं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लावायचं आहे आणि आपण जी आळूची वडी दुमडतो त्याप्रमाणे वडी दुमडून घ्यायची आहे. बघा, हां, अशा प्रकारे मी दोन वळकुट्या करून घेतल्यात आणि वाफेवर शिजवून घेणार आहात. कमीत कमी 5 मिनटं शिजवून घ्यायचे. बघा, अशी शिजल्यानंतर थंड करून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपण वडी चिरतो त्याप्रमाणे चिरून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर झाली आहे. कोण म्हणेल का त्यामध्ये शापूची भाजी भरली आहे म्हणून? अजिबात नाही, खातानासुद्धा जाणवणार नाहीत. त्यानंतर आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि शॅलो फ्राय करणार आहे आपण, डीप फ्राय करणार नाही आहेत, शॅलो फ्राय करणार आहोत. त्यानंतर ठेवलं की थोडंसं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर छान व्यवस्थित ते शेकले जातील. त्यानंतर पलटी करून घ्यायचे आहेत.
बघा किती सुंदर झाल्यात. चवीसाठी थोडंसं तांबडं तिखट टाकायचं आणि पुन्हा झाकून ठेवायचं. बघा किती सुंदर झाल्यात शापूची वडी, जी की ज्यांना भाजी आवडत नाही त्यांच्यासाठी हा वेगळा पदार्थ करून बघा, खूप सुंदर होते, चव पण अप्रतिम लागते. बघा किती सुंदर शिजली आहे आतपर्यंत, तळली गेली पण आणि शिजून पण झाली व्यवस्थित. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. या शापूची वडी खायला. अशा प्रकारे नवीन नवीन पदार्थ करून तुम्ही खाऊ शकता. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.